नमस्ते, माझे नाव सिमर सूर्यकांत देवकुळे. मी तासगाव स्पोर्ट्सचे खेळाडू. आज पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन होय. शिक्षक दिन साजरे करण्याची सुरुवात कधीपासून व कशामुळे झाले? तर पाच सप्टेंबर म्हणजेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होय. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे शिक्षक होते, तसेच थोर विचारवंत व शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांचे विद्यार्थी त्यांना त्यांचा वाढदिवस साजरे करण्याची विनंती करत होते. त्यावेळी त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितले की फक्त माझ्या एकट्याचा वाढदिवस साजरी न करता तुम्ही सर्व शिक्षकांचा वाढदिवस साजरी करा. म्हणूनच या दिवसापासून सर्व शिक्षकांचा वाढदिवस साजरी करण्याकरिता शिक्षक दिन म्हणून आजचा दिवस आपण साजरी करतो. म्हणून म्हणतात की नेहमी ज्ञानाची तहान असते ते शिक्षक होय, नेहमी विद्यार्थ्यांची प्रगती पाहतात ते शिक्षक होय, नेहमी घडतात आणि घडवितात तेच थोर शिक्षक होय. अशा सर्व आदरणीय शिक्षकांना व त्यांच्या थोर कार्याला आज साष्टांग नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.